हाय यूट्यूब फॅमिली, आजचा आपला डेली ब्लॉग विसरूनच गेला. दिवसभराच्या कामामुळे मला वेळच नाही मिळाला. तर हे पहा, आता थोडंसं एक वातावरण झालं आहे, सूर्यमावळाची वेळ आहे, सूर्यमावळतीला गेला आहे, दिसतंय तर सगळ्यांना. आणि हो, आज थोडासा वेळेत वेळ काढून आज शेतामध्ये, कारण वेळ मिळत नाही. हे सगळं शेत होतं हिरवंगार निसर्गमय, हे वातावरण एवढं छान खूप असं. पाठीमागं बॅकग्राऊंडला दिसतंय हा गहू, पूर्ण प्लॉट आहे, पूर्ण काढायच्याच ह्याच्यामध्ये आलाय. एक आठ दिवसाच्या आत काढणी होईल गव्हाची. तर ही माझी भाग्याची लक्ष्मी दिसते ना. तर एक कारण सांगायचं आहे आज तुम्हाला. हा डेली ब्लॉग म्हणजे खरंच खूप माझ्यासाठी तरी विशेष आहे आणि आज तुम्हाला सांगते. तर बरेच दिवस झाले ज्यावेळेस माझ्या जीवनात जगायला सुरुवात केली ना, तर त्यावेळेस ही जी लक्ष्मी घेतली ना मी, त्यावेळेस मला काही लोक म्हटले की ह्याच्यावरती जे भाग्यलक्ष्मी नाव टाकलंस ना, ते आपल्या जातीमध्ये टाकत नाही. अरे कोणती जात कोणती नाही, तुम्ही तुमच्या जातीनुसार वागताय का तरी? अरे माणूस हा एकच आहे, का आपलं तर रक्त एक आहे, शरीर एक आहे, सगळ्यांच्या अंगामध्ये रक्तच आहे, मांस आहे, हाड आहे. अरे तुमचं हे वरचं लॅमिनेशन हटवलं आणि कोणी कितीही सुंदर असला, कोणाची कितीही जात भारी असली ना, तुमचं हे वरचं लॅमिनेशन हटवलं ना, सगळे आतून तेवढे सुंदर आहेत. मनाच्या लाजा नसणारे काही लोकांसाठी हा खास व्हिडिओ. खूप लोक ते मला टॉर्चर करायचे. ज्यावेळेस मी गाडी घेतली ना की म्हणायचे, हां त्याच्यावरती भाग्यलक्ष्मी न टाकलेस, आता बायकांनी गाड्या चालवायच्या का, असं का तसं का. आणि जेव्हा माझी ही लक्ष्मी नव्हती ना, त्यावेळेस मी दुसरी गाडी चालवायची, ती म्हणजे टू व्हीलर आमची प्लॅटिना. प्रत्येक गाड्या चालवण्यात मी तेवढीच एक्सपर्ट आहे, म्हणजे मी सगळ्याच गाड्या चालवलेल्या. ज्यावेळेस घेतली आणि जो माणूस मला बोलला ना, त्याला तर एवढं मी झापलं, त्याला एवढं बोलले. आणि हो, तुम्हाला जीवन जगायचं आहे ना, तर तुम्हाला दो जीवनामध्ये ना तीनच गोष्टी लक्षात ठेवा. त्या तीन गोष्टी तुम्ही जर लक्षात ठेवल्या ना, तुम्हाला जीवनामध्ये कोणतीच गोष्ट कमी पडणार नाही. तर पहा, ज्यावेळेस मी गाडी घेतली त्यावेळेस मला लोकांनी नावं ठेवले. ज्यावेळेस मी बिझनेस चालू केला त्याही वेळेस लोकांनी मला नावं ठेवले. ज्यावेळेस मी माझं कपड्यांचं दुकान टाकलं त्यावेळेस लोकं म्हटले की एवढं आउटसाईडला टाकलं, असं केलंस तसं केलंस, तुला काही तुझा धंदा नाही होणार, असं नाही तसं नाही. ओके, सगळ्यांचे म्हणणे खरे, बरोबर. तर त्याच्यानंतर शेवटची गोष्ट, आता मी मोबाईल घेतला सत्याऐंशी हजाराचा. लोकं म्हणे अरे एका लाखाचा मोबाईल घेतला, तेवढ्यामध्ये एखाद्या गरिबाचं घर होतं आहे. अरे हो द्या ना, ते माझं स्वप्न आहे, मी पूर्ण केलं. आणि राहिलं घराचा विषय, ते भविष्यात मी एक कोटीचा पण बांधू शकते, त्याचा विषय नाही राहिला. ज्यावेळेस परिस्थितीने रडवलं त्यावेळेस आपल्याकडं काहीच नव्हतं, त्यावेळेस घेण्याची ऐपत नव्हती, स्वप्न असूनसुद्धा आपल्याला ते अर्धवट ठेवावे लागले. आणि ज्यावेळेस आपल्याकडं आलं तर आपल्या स्वप्नांना का मारून राहायचं, का मारून जगायचं? मी नाही जगू शकत, ज्याला जे पडतंय ते ते करतंय, तुमच्या काय बापाचं जातंय? अरे एवढं लोकं टॉर्चर करायचे, एवढं बोलायचे. ज्यावेळेस आपण मोबाईल घेतला ना की मग एका एका सेल्फीसाठी की तुझ्या मोबाईलमध्ये एक सेल्फी काढू दे, की तुझ्या मोबाईलमध्ये एक सेल्फी घेऊ दे. अरे तुम्हाला जर एवढं हे जर आहे तर तुम्ही स्वतःचं पण घेऊ शकताय, काढू शकताय, बरोबर. जे लोक मला नावं ठेवायचे ना, त्यांच्या नावावर त्यांच्याच तोंडाचे खेटर त्यांच्याच तोंडावर पाडले. तर सर्वांना एक गोष्ट सांगायची, जीवन जगायचं आहे ना तुम्हाला, तर एक तर पहिलं तुम्हाला समजा तुम्ही कुठंही सोशल मीडियावरती जर काम करताय तर तुम्हाला लोकं वाईट कमेंट करणार, वाईट बोलणार. समजा मी ह्या गोष्टीमधून आलेली नाही, कारण मला वाईट कुणी बोलावं असं माझ्याशी घडलं नाही, कारण आपणच वाईट नव्हतो, त्यामुळे आपल्याला हे बोलायची वाईट कोणाची हिंमत नव्हती. आणि हो, एखादं जर बोललं तर त्याला काय पद्धतीने उत्तर द्यायचं हे मला चांगलं कळत होतं, त्यामुळं मला कुणी बोललं ना असं मी तर वेळ येऊ दिली नाही. आणि काही जण बोलले त्यांनाही त्यांच्या पद्धतीने मी चांगला धडा शिकवला, कारण त्यांच्याही घरा घरा घरामध्ये आया बहिणी असतातच ना, त्यांच्याशी तुम्ही असे वर्त वर्तणूक करता. आता बरेच जणांचे मला कमेंट मेसेज यायचे का जेवला का, बसला का, आणि ह्या व्हिडिओवरती मी नंबर दिलेले असायचे. काही लोक ट्रूकॉलरला नाव चेक करायचे, फोन करायचे का हां जेवलीस का, का रे तुझ्या घरात आया बहिणी नाहीत का, त्यांचीच तू काळजी कर की, त्यांना विचार तू त्या काय करतात, खाल्लं का पिल्लं का बसले का, तू त्यांचीही काळजी करू शकतोस ना. असे उद्धटपणे जर प्रश्न एखादे जर केलेला ना, कोणीही आपल्याला बोलायची हिंमत नाही. आता यूट्यूबवरतीच मला एका जणाची कमेंट आलेली होती की तो म्हणे की नेटवर्क मार्केटिंगमध्ये तू फसली, लोकांना फसू नको, असं नको तसं नको, बरेच विषय मला कोणतरी बोललं. तर त्याला एकच सांगितलं का अरे कुत्र्या, तुला नाही पंचायती करायचं सांगितलं ना, तू तुझं बघू शकतो की काय आहे ते. कारण ह्या जीवन ह्या जगामध्ये कुणी कुणाची काळजी करत नसताना काय मी सध्या लोकांच्या परिस्थितीला मात करते, गोरगरिबांना किती मदत करते, हे सगळं माझ्या इंस्टाग्राम फॅमिलीला माहीत आहे. त्यामुळं मला शिकवण्याची तर कुणालाच गरज नाही आहे. त्याला एवढी कमेंट केलेली आहे, माझी कमेंट त्यांनी स्वतःहून त्याची कमेंट डिलीट केलेली असेल की नसेल मला नाही माहिती. माझीही कमेंट मी केलेली होती, डिलीट करायची घाबरायची कोणाचीच गरज नाही, कुणाच्या बापाला आपण घाबरत नाही, कारण स्वतःचं आहे सगळं अस्तित्व स्वतः निर्माण केलेलं आहे, त्यामुळे घाबरण्याची भिण्याची गरजच पडत नाही. तर तुम्हाला आज तीन गोष्टी मी हे पहा, तुम्हाला जर करायचं आहे ना कुठंतरी वर्क करायचं आहे, कुठंतरी जॉब करायचा आहे, म्हणजे तुम्हाला ऑनलाईन काहीतरी करायचं आहे. आज जर सोशल मीडियावरती तुम्हाला तुमची ओळख करायची आहे ना, तर तुम्हाला पहिलं तर एकदम लोकं टॉर्चर करणार, कुणी वाईट बोलणार, कुणी काय करणार, वाईट कमेंट करणार, फ्रेंड रिक्वेस्ट येणार, कुणी ऑडिओ कॉल करणार, कुणी व्हिडिओ कॉल कर म्हणणार, असे भरपूर तुम्हाला आता तर ह्या जगामध्ये ना काही माणूस असून बाईचं नाटक करतात, म्हणजे ते माणूस आहे का बाई हे पण कोणाला माहीत नाही, असे लोकं येतं की पण पन्नास टक्के तर लोकांच्या फेक आयडी आहेत नुसत्या, मुलींच्या नावाने बनवायचे ते मुलंच असतात, जाऊ दे त्यांच्या आईबापांचे संस्कार तसे, तर ते लोकं वाईट कमेंट करतात, बरोबर. तर अशा लोकांपासून जरा सावध राहायचं, कोण कसं कोण कसं हे एकदा अनुभवायला शिका, तुम्ही ओळखायला शिका माणसं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट की ह्या जगामध्ये तुम्हाला नावं तर खूप लोकं ठेवणार आहेत, हे म्हणणार तू हे नको करू, तू ते नको करू, पण तुम्ही करायचं सगळ्याचं ऐकायचं आणि स्वतःच्या मनाचं करायचं, बरोबर. त्याच्यानंतर तुम्हाला कोणतीही गोष्ट करायची असेल तर कोणाची मदत तुम्ही कधीच घेऊ नका. स्वतःच्या मदतीने तुम्ही दोन लो दिवस लोकांच्या इथं कामाला जा आणि स्वतः काहीतरी पैसे कमवा आणि त्या पैशातून तुम्ही काहीतरी स्वतःचं अस्तित्व निर्माण करा. कारण तुम्ही लोकांकडून आज एक रुपया घेतलाय, तुम्ही चांगल्या काहीतरी कामाला लागल्याच्या नंतर तेच लोकं तुम्हाला म्हणणार की त्याला त्यावेळेस पैसे नव्हते, त्यावेळेस आम्ही त्याला दोन रुपयाची मदत केली, त्याने ते दोन रुपये आमचे अजून नाही दिले. त्यामुळं ना असेल नसेल स्वतःकडं असलं तरीच करा, नाहीतर कोणाची एकही दोन रुपयाची अजिबात गरज करायची नाही. आज इंस्टाग्राम आणि यूट्यूबच्या जीवावरती आज मी महिन्याचे दोन अडीच लाख रुपये कमवते. कुणाला भीक नाही मागितली, कुणाला एकदाही क्वा हे नाही केलं की मला सबस्क्राईब करा, की मला फॉलो करा, की असं की तसं, अजिबात करायची गरज नाही आहे. हे पहा, जे आपले असतात ना, जे चांगले लोक असतात ना, आपल्याला आपोआप फॉलो करतात, सबस्क्राईब करतात, ते बिचारे चांगले. आणि हो, आपल्या नातेवाईकांपेक्षा ना, आपल्या ह्याच्यापेक्षा ना बाहेरचे लोक खूप चांगले असतात. आज इंस्टाग्राम परिवार माझा आणि यूट्यूब फॅमिली एवढी चांगली आहे, प्रत्येक सदस्य एवढा चांगला आहे, प्रत्येकजण मला सपोर्ट करतात. तर सर्वांचे खूप खूप धन्यवाद. जसं की तुम्ही सपोर्ट करताय, हा सपोर्ट तुमचा कायम माझ्या पाठीशी असाच असणार. सर्वांशी मी तेवढाच वेळ देते की आता कोणीही माझा एक ज्याचा एक फॉलोअर्स आहे त्यांनी जर मला मेसेज केला आणि ते विचारलं की ताई कशी आहे काय नाही, सगळ्या गोष्टी विचारत आपण त्यांना रिप्लाय करतो. मी मोकळ्या मनाने बोलते. आज माझ्या फॉलोईंगमध्ये तुम्ही पहा, मोठे मोठे लोक नाही, छोटे छोटेच आहे ज्यांनी मला मदत केलेली आहे, त्यांनाच मदत मी करते. तर सर्वांना एकच गोष्ट सांगायची, तीन नियम नियम तुम्हाला जीवनामध्ये पाळायचे. तर पहिले तर लोकं तुम्हाला टॉर्चर करणार, लोकांचं बोलणं ऐकून घ्यायला शिका तुम्ही. त्याच्यानंतर लोकं तुम्हाला म्हणणार ही गोष्ट नाही करायची, ती गोष्ट नाही करायची, लोकं तुम्हाला अडखळणार, पण तुम्ही अडखळायचं नाही, त्यावेळेस तुम्ही तुमच्या पायावर उभं राहायचं. तिसरी गोष्ट, स्वतःच्या पैशातून तुम्ही मोठे व्हा, लोकांची एकही रुपयाची मदत तुम्ही घेऊ नका. तुम्ही स्वतःचं जीवन खू खूप आनंदामध्ये, खूप याच्यामध्ये जगणार. मी पण शेतकरी होते, माझं पण शेळी पालन होतं. एक वर्षाच्या पाठीमागं माझे व्हिडिओ तुम्ही पण पाहू शकता, मी काय करत होते काय नाही. तर आज पण आता समजा पहा की थोडंसं एक व्हिडिओ आज बनवला झाला नाही मला, घरी जाऊन पण सगळा आरडाओरडा राहणार, सगळे डिस्टर्ब होणार, म्हणून आज घरी नाही, रानामध्येच एक छोटासा एक ब्लॉग बनवला तुमच्यासाठी खास. कारण हे तीन दिवस जर नियम तुम्ही पाळले ना, जर डोक्यामध्ये धरले ना, हे तुमचंही नक्कीच भाग्य उजळेल, ही माझा शब्द आहे. कारण असे स्वप्न तर मी पण नव्हते पाहिले की मी पण कदाचित भविष्यामध्ये एवढं कमवू शकते, मला पण एवढं मिळेल. पण आपले कर्म चांगले होते, देवावरती आपला विश्वास होता आणि देवाची श्रद्धा होती माझ्यावरती, म्हणून जे काय होतं ते मला देवानं दिलं. बाकी ज्याचं नशीब त्याच्या संग. तर तुम्हाला काही डाऊट असेल, काही प्रश्न असतील तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. तुम्हाला नक्कीच प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी दिल्या जा म्हणजे दे देईल आणि देते हे प्रत्येक प प्रश्नांचे उत्तर लोकांना मी देते. इंस्टाग्रामवरती पण भर भरपूर लोक मला प्रश्न विचारणार आहेत, पर्सनल त्यांना कमेंटमध्ये किंवा मेसेजमध्ये मी त्याला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देते. अशा प्रकारे तुम्हाला पण देईल. माझी यूट्यूब फॅमिली खूप छान आहे, चांगला चांगला सपोर्ट केला होता की जे की मी एका वर्षामध्ये सोळा सतरा हजार फॉलोअर्स माझे पूर्ण झालेले होते. खूप छान सपोर्ट मला मिळालेला होता. तर भावा बहिणींना रोजचा डेली ब्लॉग तुम्हाला तर आता येतच आहे एक चार पाच दिवसापासून, असाच येत राहील. असाच एक छोटासा प्रयत्न तुमच्यासाठी नक्कीच मी करत राहील. आणि हो, याआधी तर माझे असे काही व्हिडिओ होते ज्यातून प्रत्येकाला ज्ञान मिळत होतं, पण आता हे माझे काही मोटिवेशन व्हिडिओ राहतील, जे की मी काय केलं आणि मी कशातून कशी झाले, असेच व्हिडिओ जे की काही गृहिणी आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, फायद्याचे आहेत. माझे भाऊ पण आहेत काही जे घरी बसून आहेत, त्यांच्यासाठी खूप असं काहीतरी ज्ञान मिळेल त्यांना, असे मी व्हिडिओ टाकत जाईल. बाकी सपोर्ट तुम्ही मला करत राहा. बाय बाय, धन्यवाद. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.